अजितदादांनी शब्द खरा करून दाखवला. छत्रपती साखर कारखान्याच्या पॅनेलची घोषणा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या धडाकेबाज कामातून महाराष्ट्रभर वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यामुळे अजितदादा म्हणजे पक्का वादा असं समीकरणच तयार झालंय. इंदापूर तालुक्यातील भवानीनगर येथील छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या आगामी पंचवार्षिक निवडणुकीमध्ये ते पुन्हा एका एकदा सिद्ध झालंय. अजित पवारांनी काही दिवसांपूर्वीच एका सभेत केलेल्या घोषणेप्रमाणे छत्रपती कारखान्याच्या निवडणुकीसाठी मोठा निर्णय घेतलाय. त्यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय जय भवानी माता पॅनलची शुक्रवारी घोषणा करण्यात आली. या पॅनलमध्ये सर्व नवीन चेहऱ्यांना संधी देत अजितदादांनी जुन्या पदाधिकाऱ्यांना धक्का दिला. बारामती तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष राजवर्धन शिंदे व ज्येष्ठ नेते किरण गुजर यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत पॅनलची घोषणा केली. अजितदादांनी केलेल्या घोषणेप्रमाणे पॅनलमधील नावं निश्चित करण्यात आली आहेत. कारखान्याची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी अजितदादा धाडसी निर्णय घेतील अशी चर्चा पंचक्रोशीत रंगली होती. ती चर्चा खरी ठरली आहे. जुन्या संचालक मंडळाला डावलत अजितदादांनी नव्या चेहऱ्यांना संधी देत कार्यकर्त्यांमधील नाराजीही दूर करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान अजितदादांनी सर्वपक्षीय नेते पदाधिकाऱ्यांना एकत्रित आणत पॅनल तयार केलंय. एकत्रित पॅनल होणार नाही अशा चर्चा सभासदांमध्ये होती, पण हे समीकरण जुळवून आणण्यात त्यांना यश आलंय. या पॅनलचं नेतृत्व राज्य साखर संघाचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज जाचक यांच्याकडे असणार आहे.